ओळख करून द्या द्या सर, ओळख करून.
माझा परिचय मधुकर तेजराव पवार. मी एकलव्य संघटनेचा प्रदेश प्रदेश सचिव म्हणून काम करतो. मधुकर पवार, एकलव्य संघटना प्रदेश सचिव.
सबंध Maharashtra मध्ये प्रत्येकजण जो तो उठला की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, आदिवासीमध्ये आरक्षण द्या म्हणून ओरड सुरू आहे आणि पूर्ण Maharashtra मध्ये मोर्चे बांध त्या निमित्ताने मोर्चे बांधणी सुरू आहे. अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाने धनगर समाजाला कदापिही घेऊ नये यासाठी आमचा हा सहा तारखेचा मोर्चा एकलव्य महाराजांच्या पुतळ्यापासून तो सहा तारखेला सकाळ दुपारी बारा वाजता तिथून निघणार आणि कलेक्टर साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून कुठल्याही समाजाला आदिवासीमध्ये घुसखोरी करू देऊ नये किंवा त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये ही आमची त्या ठिकाणी मागणी राहणार आहे. त्याचबरोबर जे बोगस घुसखोरीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे, खऱ्या आदिवासींची खरी खऱ्या आदिवासींच्या जागेवर बोगसांची नियुक्ती करून खऱ्या आदिवासीवर अन्याय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पंच्याऐंशी हजार ज्या आदिवासीच्या रिक्त जागा आहे त्या त्वरित भराव्या या यासारख्या असंख्य मागणीसह आम्ही महारा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहा तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये माझ्या समस्त आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवावा, जेणेकरून आपल्याला आपलं आरक्षण टिकवता आलं पाहिजे. जर आज आरक्षण टिकलं नाही तर येणारा काळ आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे, येणारा काळ हा वैऱ्याची रात्र आहे. त्यामुळं प्रत्येक आदिवासी समाजाने, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक मुलींनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे.